मित्रांनो, गेल्या चार पाच वर्षांपासून नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी ही किती गरजेची आहे हे आपण सर्वजण पाहिलं आहे. गेल्या काही वर्षांपासून शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कर्जमाफीची मागणी केली जात आहे. दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामात शेतकरी पूर्णपणे संकटात सापडला आहे. पूर्ण हंगाम शेतकऱ्यांच्या हातून गेला, जमीन आणि पिकं नष्ट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी पुन्हा एकदा जोर धरत आहे. शेतकरी संघटना, शेतकरी नेते आणि विरोधी पक्ष शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जोरदारपणे आवाज उठवत आहेत आणि आता त्या मागणीला कुठेतरी ठोस सुरुवात झाली आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर नांदेड येथे उपमुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांनी थेट प्रश्न विचारला, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार? आधी शेतकरी आणि कार्यकर्ते आपल्या नेत्यांना प्रश्न विचारायला घाबरत होते, पण आज शेतकऱ्याने थेट आपल्या नेत्याला हा प्रश्न विचारला. आणि जर प्रत्येक शेतकरी आणि कार्यकर्त्याने असे प्रश्न विचारायला सुरू केले तर शेवटी हा प्रश्न कर्जमाफीमध्ये रूपांतरित होऊ शकतो. आज उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आश्वासन देण्यात आले की हो, कर्जमाफी केली जाईल. त्यांनी पूर्वीच्या अनुभवांची उदाहरणे दिली. मनमोहन सिंग यांच्या वेळेस, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या वेळेस कर्जमाफी कशी केली गेली, किती हजार कोटींचा खर्च झाला, तसेच लाडकी बहिणीला पंचेचाळीस हजार कोटी, निराधार योजनेत हजारो कोटी, विजेची माफीसाठी हजारो कोटी खर्च झाले. मित्रांनो, हा खर्च राज्याच्या बजेटवर कसा परिणाम करतो, पगार आणि इतर योजनांवर कसा परिणाम होतो याचा अभ्यासही करण्यात आला आहे. पण यावरही स्पष्ट सांगितलं की योग्य वेळ आली की कर्जमाफी निश्चितपणे केली जाईल. महत्त्वाची बाब म्हणजे शेतकऱ्यांनी थेट आपल्या नेत्यांना प्रश्न विचारायची हिंमत दाखवली आहे. अठ्ठावीस तारखेला एक मोठा मेळावा आयोजित केला जात आहे, जिथे संपूर्ण कर्जमाफीची मागणी केली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, सभा, आमदार, खासदार, पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ज्या ठिकाणी सभा होतील तिथे शेतकऱ्यांनी प्रश्न विचारणे सुरू केले तर सरकारला जाग येणे आणि कर्जमाफीचा प्रश्न मार्गी लागणे अपरिहार्य आहे. मित्रांनो, लाडकी बहिणी, दिव्यांग योजनेचे मानधन, कर्मचाऱ्यांचे पगार हे सर्व आवश्यक आहे, पण शेतकऱ्यांची वेळेवर कर्जमाफी झाली तर त्यांना पुन्हा एकदा उभारी येईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला सुद्धा महत्त्व दिले जाणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांसाठी हा एक मोठा आशेचा किरण आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन हा प्रश्न ठळकपणे विचारायला हवा आणि शेवटी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी योग्य निर्णय नक्कीच होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.